आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते पुण्यातनं. कुस्ती स्पर्धेमध्ये चुकीचा निर्णय देणारे पंच निलंबित झालेले आहेत. नितेश काबलिये यांचं तीन वर्षांसाठी निलंबन झालेलं आहे. मोहोळ आणि राक्षे कुस्तीचा चुकीचा निर्णय दिल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. या संपूर्ण प्रकरणात वारंवार एक मागणी केली जात होती, ती म्हणजे सरपंचांचा निर्णय चुकीचा आहे आणि याच संदर्भात आता महत्त्वाची अपडेट समोर येते. पुण्यात आलेली ही महत्त्वाची बातमी आहे. ही कुस्ती स्पर्धा अतिशय गाजलेली होती, मात्र या कुस्ती स्पर्धेमध्ये आता जे पंच आहेत त्यांचं तीन वर्षांसाठी निलंबन करण्यात आलेलं आहे. एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या दरम्यान वाडिया पार्क इथे या कुस्ती स्पर्धेचं, Maharashtra Kesri कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या गादी विभागातील अंतिम फेरीच्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे यांच्यात चितपटीच्या निर्णयावरनं संपूर्ण महाराष्ट्रात गदारोळ झाला होता.